नमस्कार, welcome back to my channel. आणि आजचे जे आपलं साडीचं कलेक्शन असणार आहे ते आहे ट्रेंडी कलेक्शन, सर्वात जास्त आता फॅशनमध्ये असणारं चंद्रकोर, तेही खूप बजेटमध्ये रुपयामध्ये तुम्हाला चंद्रकोर ही साडी मिळत आहे. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. की आधी 500 रेंज होती तर 500चा स्टॉक पूर्ण संपलेला आहे. आता दुसरा स्टॉक आलेला आहे 600च्या, तो सुद्धा खूप सुंदर आहे, 900 रुपये आहे. आणि आधीचं जे होतं 500वाला तसंच कपडा क्वालिटी आहे, त्याच्यापेक्षा थोडा जास्ती आणखी छान आहे. आणि ब्लाउजावर चंद्राची डिझाईन आहे. आधीचा जो ब्लाऊज होता त्याचा प्लेन होता आणि काठ होतं, याला चंद्राचा डिझाईन दिला आहे म्हणून थोडं रेंज जास्ती आणि कपड्यामध्ये सुद्धा फरक. त्याआधी सर्व ताईंना माझ्या मनापासून धन्यवाद, कारण की खूप सपोर्ट करत आहे व्हिडिओला तुम्ही, खूप प्रतिसाद मिळत आहे तुमचा आणि खूप छान छान कमेंट्स करत आहे. असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंट्स करत राहा. आणि खूपशा ताईंचे मी इतकं क्लिअर करते तरी मेसेज येते की ताई एक साडी आम्हाला मिळेल का? हो, एक साडीसुद्धा मिळेल तुम्हाला. ती 200ची असेल तरी, 500ची, 1000चीही असेल तरी तुम्हाला एक साडी मिळेल. शिपिंग चार्ज लागेल त्याचे आणि जिथे तुम्ही राहता त्या पत्त्यावर तुम्हाला घरी बसल्या साडी तुम्हाला मिळून जाणार. आपण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन, छान छान साडीचे अपडेट्स तुम्हाला पाहायला. कलेक्शन आले आहे हेवीमध्ये. काही ताईंचे मेसेज आहेत की ताई आम्हाला हेवी कलेक्शन पाहिजे, ते सुद्धा मी टाकणार आहे. पण आता जी सर्वात जास्त डिमांडिंग होतं आणि खूपशा ताई नर्वससुद्धा झाल्या होत्या की 500वालं कलेक्शन का बरं संपलं, तर सेम तसंच आणलं आहे पण 600च्या रेंजमध्ये. कपडा क्वालिटी फरक आहे ब्लाउजामध्ये. तर चला बघू. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायचं आहे मी स्क्रीनवर नंबर देत आहे, तरी प्रश्न पडत आहे सर्वांना की साड्या कशा बुक करायच्या. स्क्रीनवर मी नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर तोच आहे. तुम्हाला जीही साडी हवी त्याचे स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला मोठे डिटेल्स मी तुम्हाला मेसेजवर देईन. सर्वात ट्रेंडी असलेला कलर चंद्रकोरचा नेव्ही ब्लू कलर आहे हा. काठ जे आहे याला रेड कलरचं पदर आहे आणि सर्वात जास्त ट्रेंडी असलेला कलर हा आहे. आता भरपूर चालत आहे, तुम्ही घेऊ शकता. नंतर मग तुम्ही म्हणता की खूप फास्ट दाखवत आहे, स्क्रीनशॉट सुद्धा काढता नाही येत, तर तुम्ही आता स्क्रीनशॉट काढू शकता. ब्लाऊज याचा रेड येणार, पदर रेड येणार. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी साडी पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे. पदर सेम तसाच आहे, फक्त त्यामध्ये प्लेन ब्लाऊज होतं, यामध्ये प्लेन म्हणजे काठाचं ब्लाऊज होतं, यामध्ये चंद्राचं डिझाईन दिलेलं आहे. तरी सुद्धा मी एकदा दाखवून देते मॅचिंग याची. याच्यामध्ये 5 ते 6 सेट आले आहे. कोणत्या याच्यामध्ये प्लेन ब्लाऊज आहे, कोणत्या याच्यामध्ये चंद्राची डिझाईन आहे. आधीच सांगू देते आणि ते मग मागवल्यावर तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये चंद्राची डिझाईन नाही, ब्लाऊज काही मध्ये निघत आहे, काही मध्ये नाही निघत आहे. आणि एक पीस मी बोलली होती तुम्हाला ओपन करून दाखवते, ते मी ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला त्याचा पॅटर्न समजणार.
ही पूर्ण साडी येणार. काठा बघत आहे तुम्ही लास्ट पर्यंत पूर्ण. कायांचं कलेक्शन नसेल समजा तर आधीचा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे 500 रुपयामध्ये चंद्रकोर पैठणी, त्यात बघू शकता मी एक साडी पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये छोटेसा चंद्र आहे, जवळून सुद्धा दाखवत आहे, दुरून सुद्धा दाखवत आहे. जी काठामध्ये साडीमध्ये जी शाईन आहे सेम तीच शाईन येणार. जर तुम्ही साडी बुक केली तर तुम्ही जी बघत आहे सेम तुम्हाला तीच क्वालिटी तीच कलर मिळणार. याच्यामध्ये सुद्धा रेडचं मॅचिंग आहे. तिसरा या जो याचा कलर येणार तो रेड कलर. रेड कलर सुद्धा खूप सुंदर आहे. रेडवर ग्रीन कलरचं मॅचिंग आहे. पूर्ण रेड कलरची साडी आहे ही. ग्रीन कलरचा पदर, ग्रीन कलरचा ब्लाऊज, ग्रीन कलरचा पदर जो आहे मोराच्या डिझाईननी पूर्ण भरलेला आहे. फोर्थ याचा जो कलर येणार हा कलर सुद्धा आता खूप चालत आहे. आणि ब्लू कलर येतो हा, याला रेड कलरचे मॅचिंग आहे. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे याचे सुद्धा. पाचव्या नंबरचा जो कलर आहे तो आहे ऑरेंज कलर. आधीचा जो कलेक्शन होता 500 वाला त्यामध्ये कलर शेड हा नव्हता, आता आलेला आहे. मॅचिंग तुम्ही बघू शकता इतकी सुंदर आहे आणि कपड्याची शाईन बघत आहे मला एकही कलर नाहीये, ओरिजिनल कलर जे आहे तेच आहे. स्क्रीनशॉट तुम्हाला काढायचे असेल तर काढू शकता. कॉम्बिनेशन लई भारी आहे यांचं आणि तुम्ही सर्च मारू शकता. खरंच ह्या साड्या शोरूम प्राइस 950 रुपयाच्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही पदरचं ब्लाऊजचं मॅचिंग, सॉरी रेड कलरच्या ब्लाऊज पीस यासाठी ओपन नाही करत कारण पूर्ण फिनिशिंग मग बिघडतो, कारण आधी मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. सहाव्या नंबरचा जो कलर आहे तो हा रामा कलर येतो. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. याला मॅचिंग बैगनी कलर, पिंक कलर, याला जो मॅचिंग आहे ते या कलरची येणार, बैगनी डार्क, थोडा बैगनी आणि पिंक मिक्स मध्ये आहे. सेम जी मॅचिंग तुम्हाला दिसत आहे तीच मॅचिंग येणार. एक साडी नंतर ओपन सुद्धा करून दाखवते मी. राणी लोकांचा राणी पिंक कलर, याला मॅचिंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. या कलरची मॅचिंग आहे याला, यामध्ये या कलरची मॅचिंग येणार.
चेहऱ्यावर सुद्धा बघू शकता, खूप सुंदर उठून दिसणारे कलर आहेत हे. मॅचिंग तुम्हाला मी इथे दाखवून देते. याला मॅचिंग जी आहे ही दिलेली आहे. आकाशी डार्क कलर येतो हा, जसा का इथे दिला आहे सेम त्या कलरची मॅचिंग आहे आणि पदर सुद्धा त्याच कलरचा आहे. खूप भारी कलेक्शन आहे, भारी कलेक्शन आहे हा. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला हे कसे वाटतात प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तसे छान छान कमेंट्स करता तुम्ही पण. आणखी आणि हा येलो रेडचं कॉम्बिनेशन, हा सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. याला रेड कलरच्या मॅचिंग दिलेला आहे. रेड ब्लाऊज, रेड पदर आणि येलो कलरची ही साडी आणि खूप फ्रेश कलर आहे ते. इथे बघू शकता तुम्ही रेड कलरचे ब्लाऊज, रेड कलरचं पदर. आधी जो मी एक कलर दाखवला होता तो ब्ल्यू मध्ये होता आणि हा त्यामध्ये नेव्ही ब्लू आहे. दोन शेड येतात ब्लू मध्ये, एक डार्क ब्लू येतो थोडासा, एक वेगळा येतो. दोन ब्लू आहे वेगवेगळे. आधी जो दाखवला होता तो रॉयल ब्लू होता आणि हा नेव्ही ब्लू. रॉयल ब्लू थोडा फ्रेश असतो आणि हा नेव्ही ब्लू जो आहे थोडा काळपट असतो पण सुंदर दिसतो. कॉम्बिनेशन बघताय तुम्ही याचा, राणी कलरचा ब्लाऊज, राणी कलरचं पदर, राणी कलरचे इथे ब्लाऊज दिलेले आहे, चंद्राची डिझाईन दिलेली आहे आणि राणी कलरचेच पदर. तर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही किती भारी दिसणार. दोन कॉम्बिनेशन आहेत. आधीचा जो मी ब्लू दाखवलेला होता त्याच्यामध्ये रेड कॉम्बिनेशन होतं आणि यामध्ये जे आहे राणी कलरचं. सर्वात लास्ट 10व्या नंबरचा कलर आहे बॉटल ग्रीन. हा सुद्धा सर्वांचा फेवरेट असतो. स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. शेवाळी ग्रीन म्हणतात याला, कोणी बॉटल ग्रीन, कोणी काही कलर म्हणतात. मॅचिंग याला बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. मॅचिंग दिली आहे याला, महरून कलरची दिली आहे. याच्यावर सुद्धा ब्लाउजावर डिझाईन आहे चंद्राची. आहे शेवाळी ग्रीन. पूर्ण 10 कलर मी तुम्हाला दाखवले. आणि का बरं ही साडी 600ला पडली, आधीची का 500? साड्या बुक करायची आहे, स्क्रीनवर मी नंबर देतेच आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर, बुकिंग नंबर तोच आहे, तिथे मला मेसेज करू शकता. पूर्ण 10 कलरची मॅचिंग तुम्हाला दाखवली. साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.